Audio Jungle. Audio Jungle.
त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. दिव्यांग मंत्रालय निर्माण करण्यात त्यांचा सिंहाचा वाटा होता आणि म्हणून येत्या काळामध्ये आज जरी पायरी घसरली असेल तरी येत्या काळामध्ये ते मुख्य पायरीवर जाईल अशा शुभेच्छा व्यक्त करतो.
एकनाथ शिंदे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. दिव्यांग मंत्रालय तयार करण्यात त्यांचा सिंहाचा वाटा होता. आज जरी शिंदेंची पायरी घसरली असली तरी येत्या काळात मुख्य पायरीवर येणार अशा शुभेच्छा देतो. आगामी महापालिका निवडणुकीत महाराष्ट्रभर जिथे जिथे प्रहाराचे चांगले कार्यकर्ते आहेत तिथे लढण्याचा प्रयत्न करू. वातावरण पावसाचं नाही, वरती ढग पण नाही, पण पाऊस मात्र गारपीट झालं. वातावरण काहीच नसतो पण निकाल मात्र भाजपच्या बाजूने लागतो, ही मोठी संशोधनाची बाब आहे. ईव्हीएम मशीनवर आमचा भरोसा नाही. प्रभू रामचंद्र यांचे जे कोणी भक्त आहेत त्यांनी श्रीरामाचे आदर्श ठेवावे असं माझं भाजपला आव्हान आहे.
तर वातावरण पावसाचं नाही, वरते ढग पण नाही, पण पाऊस मात्र गारपीट झाली. वातावरण काहीच नसतं आणि निवडणुकीचा निकाल मात्र बीजेपीच्या बाजूने लागलेला असतो. एकंदरीत ही मोठी संशोधनाची वेळ आपल्यावर सगळ्यांना आली आहे. लोकशाहीचं पतन होऊ नये. ईव्हीएम मध्ये जर तुमचा आमचा भरोसा नाही आहे आणि म्हणून आम्ही एक त्यांना सुझाव दिला होता की ईव्हीएम मशीन पण ठेवा, पण व्हीव्हीपॅट जे येतं ते मतदाराच्या हाती आलं पाहिजे, त्याला क्रमांक असला पाहिजे, बॅलेट क्रमांक असला पाहिजे आणि त्याच्यावर सही घेऊन बाकीच्या मतपेटीत तो टाकला पाहिजे. एवढं पारदर्शक काम प्रभू रामचंद्राचे जे काही भक्त आहेत त्यांना माझं आव्हान आहे का आदर्श प्रभू रामचंद्राचा आदर्श होता तो आदर्श बीजेपीनं स्वीकारला पाहिजे. निश्चितच येणाऱ्या निवडणुकीमध्ये आम्ही पूर्ण महाराष्ट्रभर जिथे इथे चांगला कार्यकर्ता आहे तिथे इथे त्या ठिकाणी आम्ही लढण्याचा प्रयत्न.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.